नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता पावसाळा चालू झालेला आहे आणि बऱ्याच जणांना काय असतं, बागकामची सुरुवात करायची असती पण पावसाची वाट बघत असतात. तर आता बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे, त्यामुळं खूप जणांना आता बागकामाला सुरुवात करायची असेल, पण अशा लोकांना अनेक प्रश्न असतात की मी कुठली झाडं आणू किंवा ते झाडं आणल्यानंतर मी कुठं ठेवले पाहिजे, त्यांना पाणी किती दिवसांनी द्यायचं, त्यांना खतं कसे घालायचे, अशी त्याची काळजी कशी घ्यायची. कारण की व्यवस्थित जर काळजी घेतली नाही ना तर झाडं मग आपले मरतात. आणि मग असे सुरुवातीलाच तुमचे जर झाडं मेले किंवा खराब झाले ना तर तुमचा उत्साह कमी होतो, तुमचा इंटरेस्ट म्हणजे कमी होऊन जातो बागकामामधला आणि मग असं वाटतं हे आपल्याला जमतच नाही, मग करायलाच नको. तर आजचा व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे की ज्यांना आता बागकामाची नवीन सुरुवात करायची आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला काय काय माहिती पाहिजे. म्हणजे सुरुवातीला जर तुम्हाला अशा बाबतीत मार्गदर्शन मिळालं ना तर तुमची बागकामाची सुरुवात चांगली होईल आणि मग तुम्हाला व्यवस्थित काळजी पण घेता येईल झाडांची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही चर्चा करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओपेक्षा नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघता येईल. आणि अजून एक मला आज सांगायचं आहे, यूट्यूबचं एक नवीन फीचर आलेलं आहे हाईप म्हणून. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा आणि लाईक केल्यानंतर तिथे एक हाईप म्हणून एक ऑप्शन येतं, त्या हाईपवर क्लिक करा, म्हणजे आम्हाला काही पॉईंट्स मिळतात यूट्यूबर्सना. तर एवढं तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर आता बागकामाला सुरुवात करायची तर सगळ्यात पहिला आपण पॉईंट बघू. सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे नर्सरीतून झाडं आणायची. तर आपण आपल्याला झाडं लावायची, मग आपण नर्सरीत जातो आणि तिथे आपल्याला खूप सारे झाडं दिसतात आणि मग आपल्याला खूप मोह होतो, आपण अनेक प्रकारचे झाडं घेतो, पण ती आपल्याला नीट सांभाळता येतात का, तर नाही, कारण नवीन असतो आपण, त्यात तेवढं आपल्याला माहिती नसती. तर मी तुम्हाला असं सांगेल की तुम्ही साधारणतः 3 ते 4 झाडं फक्त सुरुवातीला घ्या, अगदी 10-12 झाडं घेण्याच्या फंदात पडू नका. तुमच्याकडे जरी तुम्ही कुंडी असेल, माती असेल, तुम्ही तयारी केलेली असेल ना, तर सुरुवातीला फक्त 3-4 झाडं आणा. एक महिनाभर ते झाडं तसेच म्हणजे त्याची काळजी घेऊन बघा आणि व्यवस्थित तुम्हाला वाटतंय की नाही मला जमतंय आता, तर मग तुम्ही हळूहळू झाडांची संख्या वाढवा. अगदी लगेच काही तुम्ही खूप झाडं आणू नका. आता दुसरी गोष्ट म्हणजे बागकाम तर करायचं आहे पण माझ्याकडे जागा खूप कमी आहे असं तुम्हाला वाटतं. प्रत्येकाला अंगणात जागा असते असं नाही, घराच्या भोवती जागा असते असं नाही, किंवा टेरेस पण नसतं मोठं. पण ॲक्च्युली ह्याची काहीच गरज नाही, तुम्ही अगदी कमीत कमी जागेमध्ये गार्डनिंग करू शकता. म्हणजे तुम्हाला बाल्कनी असेल तिथं तुम्ही लावू शकता, किंवा बाल्कनी खूप छोटी असेल ना तुम्ही अगदी घरामध्ये झाडं ठेवू शकता. बरेचसे इंडोर प्लांट्स असे आहेत आता की ते घरात पण छान वाढतात, फक्त त्याला स्वच्छ सूर्यप्रकाश लागतो किंवा खिडक्यांमधनं ऊन येत असतं, अशा ठिकाणी तुम्ही काही झाडं ठेवू शकता.
घरामध्ये अगदी किचनमध्ये, किचनच्या खिडकीतसुद्धा तुम्ही पुदिना, तुळस असे झाडं ठेवू शकता. असे भरपूर पर्याय आहेत की तुम्हाला अनेक प्रकारचे असे झाडं निवडता येतील. तर पुढं आपण बघणार आहोत कोणते कोणते झाडं तुम्ही घेऊ शकता. फक्त जिथं खूप अंधारी जागा आहे ना, अशा जागेत तुम्ही झाडं घेऊ नका, कारण कुठल्याही झाडाला वाढायला एकतर ऊन तरी लागतं किंवा सूर्यप्रकाश तरी लागतो. त्यामुळे फक्त अंधाऱ्या जागेमध्ये तुम्ही अगदी जिथं अंधार असतो ना नेहमी तिथे झाडं ठेवू नका. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट आपण बघू की तुम्ही जेव्हा झाडं आणता ना तर तेच कुठं ठेवायचं, त्याच्यासाठी तुम्ही त्याची सूर्यप्रकाशाची काय गरज आहे त्या झाडाची हे तुम्ही ओळखा. आता हे बघा, इथं माझी ही सावलीतली जागा आहे, इथं माझे सगळे इंडोर झाडं आहे, ॲग्लोनिमा, सिंगोनियम, झिझी प्लांट, स्पायडर प्लांट, हा हे पण ॲग्लोनिमा आहे. इथे माझ्याकडे एक मिनिट पण ऊन येत नाही, पण तरी मी काय करते, एक महिन्यातून एकदा ना हे झाडं एक 4-5 दिवसासाठी अशा ठिकाणी ठेवतो जिथे सकाळचं फक्त एक 2-2.5 तासाचं ऊन असतं, म्हणजे मग ते छान वाढतात. कुठलंही झाड पूर्णपणे इंडोर कधीच नसतं, ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आपल्याला खूप जण सांगतात, नर्सरीवाले पण म्हणतात की याला तुम्ही अजिबात ऊन नका दाखवू, हे पूर्ण सावलीतलं झाड आहे. सक्युलंट प्रकारातले काही झाडं असतात ना, म्हणजे आता हे जेडचं झाड आहे बघा, त्याच्यानंतर काही सक्युलंट्स किंवा कॅक्टस असतात, तर ह्यांना निदान कमीत कमी 2 ते 2.5 तास जरी ऊन असेल ना तरी हे झाडं छान वाढतात. अगदी 1-1.5 तास जरी असेल तर पण ऊन पाहिजे. आणि काही झाडं आपले असे असतात जसे गुलाब, जास्वंद, मोगरा, हे जे परमनंट झाडं असतात ना बऱ्यापैकी फुलं देणारे, ह्यांना तुम्हाला जास्तीत जास्त ऊन द्यावं लागतं. जेवढं तुम्ही त्यांना जास्त जास्त ऊन जिथे येईल अशा ठिकाणी ठेवाल ना तेवढे त्याला फुलं जास्त येतील. खतापेक्षा याला उन्हाची जास्त गरज असते असं मी म्हणेल. आणि तुमच्याकडे जर जागा असेल ना तर तुम्ही भाजीपाला पण थोडाफार लावा, मी तर म्हणेल. पालक खूप सोपा आहे लावायला, म्हणजे वर्षभर तुम्ही अगदी छोट्याशा कुंडीत पण पालक लावू शकता. कमी जागा असेल ना किंवा 2 वांग्याचे झाडं जरी लावले ना तर 4 जणांच्या कुटुंबाला पुरेसं होतं. 2 मिरचीचे झाडं, फक्त तुम्हाला ऊन येणारी अगदी थोडीशी जरी जागा असेल ना तिथं हे शक्य आहे. तर अशी प्रत्येक झाडाची सूर्यप्रकाशाची गरज वेगळी असती, त्याची माहिती करून घ्या आणि त्याप्रमाणे तसे झाडं ठेवा किंवा जशी जागा उपलब्ध असेल ना तशी झाडं खरेदी करताना करा. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट म्हणजे पाणी कसं घालायचं किंवा किती वेळा घालायचं. तर पाणी घालताना तुम्ही नेहमी माती चेक करा कुंडीतली. आता बघा ही थोडीशी ओलसर आहे, पण आता ह्या कुंडीतली माती बघा पूर्णपणे सुकलेली आहे, तर आज हिला पाणी घालायचं आणि जी थोडीशी पहिल्या कुंडीतली सांगितली नाही ओलसर आहे ती उद्या थोडीशी सुकल ना मग त्याला पाणी घालायचं. घेतली नळी आणि भराभर भराभर सगळ्या झाडांना पाणी घातलं असं करायचं नाही. तर नेहमी असं बोट लावून बघायचं मातीला. तुम्ही नवीन आहे, तुम्हाला लक्षात नाही आहे आता याला, म्हणजे लक्षात येत नाही पटकन की याला घालू की नको घालू पाणी. तर पटकन मातीला बोट लावायचं. माती जर तुम्हाला कोरडी लागली तर पाणी घालायचं, नाहीतर अन्यथा पाणी घालायचं नाही, कारण की जास्त पाण्यामुळं आपले जास्त झाडं खराब होतात.
आणि हे जे इंडोर झाडं आहेत ना, हे आपल्याला तुम्हाला माहिती आहे, आपण उन्हामध्ये नाही ठेवत, मग यांची माती 4-4 दिवस सुकत नाही ना. आणि पावसाळ्यामध्ये तर 8-8 10-10 दिवस यांची माती सुकत नाही एकदा पाणी घातल्यानंतर. त्यामुळे यांना तशी गरज ओळखून पाणी घाला. आणि तुमच्याकडे जर असे कॅक्टस सक्युलंट्स असतील ना, तर यांना थंडीमध्ये आणि पावसाळ्यात महिना महिना पाणी लागत नाही अक्षरशः. त्यामुळे त्यांना पण तुम्ही यात इथं काय होतं, बरेचदा बरेचसे काटे वगैरे असतात, त्यामुळे माती चेक करायला पण चान्स नसतो. पण आपल्याला माहिती आहे, याला आज मी पाणी घातलं, समजा ह्या रविवारी पाणी घातलं ना, तर 15 दिवसानंतरच्या रविवारी मी याला पाणी घालणार आहे. तोपर्यंत अजिबात पाणी घालायचं नाही, कारण हे पण झाडं जास्त पाण्याने मारतात. आणि इथे वरती बघताय तुम्ही सगळे हे ॲडेनियम आहेत, तर हे तर दुष्काळातलं झाड आहे, म्हणजे वाळवंटातलं, त्यामुळे ह्या झाडांना पण पाणी खूप कमी लागतं. पावसाळ्यात तर विशेष याला पाणी द्यायची गरज पडत नाही. साधी तुमची झिमझिम जरी चालू असेल ना, दिवसातून 1-2 वेळा झिमझिम होती किंवा चांगला पाऊस होतो, तर त्याला फार पाणी म्हणजे रोज रोज तर अजिबात पाणी लागत नाही. 3-4 दिवसातनं एकदा पाणी घाला. उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्याला दिवसाआड पाणी घाला, रोज पाणी लागत नाही. तर अशी पाण्याची वेगवेगळ्या झाडांची तुम्ही गरज ओळखायची आणि तुम्हाला खतं घालायची आहेत. तर मी काय करते, जेव्हा झाड लावते ना, माती जेव्हा आपण तयार करतो ना, त्यात भरपूर प्रमाणामध्ये खतं घालायची, म्हणजे तुम्हाला लवकर खतं घालायची वेळ येत नाही. एक तर काय करायचं, मी काय करते, साधारण गांडूळ खत असतं ना, मी डायरेक्ट त्याची गोणी घेते. असं छान दाणेदार खत असतं बघा, हे गांडूळ खत आहे, अगदी चहा पावडरसारखं दिसतं. चांगलं शेणखताचं ओळखण्याची खूण म्हणजे सॉरी गांडूळ खत ते चहा पावडरसारखं दिसतं आणि हे खूप आपल्या झाडांसाठी पौष्टिक खत आहे. तर एक महिन्यातनं किंवा 15 दिवसातनं एक एक मूठ 2-2 मूठ कुंडीच्या साईजप्रमाणे तुम्ही खत घाला. कारण शेणखत जर घालायचं म्हटलं तर तुम्हाला चांगलं कुजलेलं मिळालं पाहिजे. ते जर शेणखत तुम्ही कच्चं घातलं तर त्याच्या आपल्या झाडांना फायदा होण्याऐवजी नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळे सरळ गांडूळ खत घ्या. एक सीवीड लिक्विड फर्टिलायझर येतं किंवा त्याचे ग्रॅन्युल्स पण येतात, तर त्याचं जर लिक्विड घेतलं ना तुम्ही तर त्याचा फवारा करा. बाकी विशेष खतं तुम्हाला घालायची गरज नाही आहे लगेच. जसे जसे तुम्हाला बागकामाचा अनुभव येईल ना, तुम्हाला कळेल कुठल्या झाडाला खताची गरज आहे. उगीच एक्सेस खतं घालून पण उपयोग नाही आहे, खूप केमिकल खतं घालून पण उपयोग नाही आहे. जास्त केमिकल खतं वापरल्यामुळे पण आपल्या मातीची क्वालिटी खराब होते. तर अशी काळजी घेतली ना तर तुम्ही अगदी नवीन जरी असाल ना बागकामात तरी तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही बागकामाला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.